नमस्कार. पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यातील महाराष्ट्रातील लाभार्थी वगळण्याची चर्चा, त्याची कारणे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याची पात्रता, वितरण प्रक्रिया आणि शक्य तारीख यांचा समावेश आहे. मी नवीनतम उपलब्ध माहिती म्हणजेच नोव्हेंबर तीस दोन हजार पंचवीस पर्यंत जोडून व्याख्या करतो, ज्यामुळे ही चर्चा अद्ययावत राहील. तुमच्या मूळ मजकुरानुसार केंद्र सरकारने पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील सुमारे सहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वगळल्याची बातमी राज्यात जोर धरून आहे. ही चर्चा मुख्यत्वे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढच्या हप्त्यापासून या शेतकऱ्यांना वगळले जाणार का, असा प्रश्न उपस्थित करत आहे. पण खरंच का हे शेतकरी वगळले गेले? योजनेच्या पुढच्या हप्त्यासाठी किती शेतकरी पात्र राहतील? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा सल्ला दिला आहे. व्याख्या करूया. पीएम किसान ही केंद्र सरकारची प्रमुख योजना आहे, जी लहान व सीमांत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये म्हणजेच तीन हप्त्यात दोन हजार रुपये प्रत्येकी थेट बँक खात्यात जमा करते. महाराष्ट्रात ही योजना अतिशय लोकप्रिय आहे आणि नमो योजना ही राज्य सरकारची पूरक योजना आहे, जी पीएम किसानला अतिरिक्त सहा हजार रुपये देते, ज्यामुळे एकूण बारा हजार रुपये होतात. आता या एकविसाव्या हप्त्याच्या वितरणाबाबत सविस्तर बोलूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्याचे वितरण नुकतेच तमिळनाडूतील एका कार्यक्रमातून केले, ज्यात देशातील नऊ कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठरा हजार कोटींहून अधिक रक्कम जमा करण्यात आली, असा केंद्र सरकारचा दावा आहे. व्याख्या: ही रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटीद्वारे जमा होते, ज्यामुळे मध्यस्थांचा खर्च टाळला जातो आणि पारदर्शकता वाढते. पण विसावा हप्ता, जो ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वितरित झाला, नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपये जमा झाले होते. म्हणजे एकविसाव्या हप्त्यात लाभार्थ्यांची संख्या थोडी कमी झाली आहे. महाराष्ट्रातही ही बाब जाणवली. कृषी विभागाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार एकविसाव्या हप्त्यात राज्यातील नव्वद दशमलव चार एक हजार दोनशे एकेचाळीस शेतकऱ्यांसाठी एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपये जमा झाले, तर विसाव्या हप्त्यात शहाण्णव लाख पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना एक हजार नऊशे तीस कोटी तेवीस लाख रुपये मिळाले होते. म्हणजेच सुमारे सहा लाख शेतकरी वगळले गेले आणि ही चर्चा सुरू झाली आहे. नवीनतम अपडेट म्हणजेच नोव्हेंबर एकोणीस दोन हजार पंचवीसपर्यंत केंद्र सरकारने एकविसावा हप्ता जारी केला असून महाराष्ट्रात ब्याण्णव पॉईंट आठ नऊ लाख लाभार्थी आहेत पीआयबीनुसार, जे तुमच्या मूळ आकड्यापेक्षा थोडे जास्त आहे, कदाचित पडताळणीनंतर अपडेट झाले. हे वगळणे राजकीय नाही, तर नियमित पडताळणीचे निकाल आहेत. या संदर्भात ॲग्रोवनने कृषी आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली, ज्यात सांगितले की लाभार्थ्यांची संख्या विविध निकषांमुळे कमी झाली आहे.
मागील विसाव्या विसाव्या हप्त्यात शहाण्णव लाख एक्केचाळीस हजार शेतकरी पात्र होते, पण त्यात चार लाख लाभार्थी हे एकोणीसाव्या हप्त्यासाठी पात्र असूनही विविध कारणांमुळे, जसे ई केवायसी अपूर्ण, बँक तपासणी त्रुटी यांमुळे वंचित राहिलेले होते आणि त्यांचा विसाव्या हप्त्यात समावेश झाला होता. एकविसाव्या हप्त्यापूर्वी अर्जांची पडताळणी झाली, ज्यात कुटुंबातील दुहेरी लाभार्थी, म्हणजेच एकाच कुटुंबात अनेक सदस्यांना वेगळे लाभ, मृत व्यक्ती आणि जमिनीच्या नोंदी जुळत नसलेले शेतकरी वगळले गेले. व्याख्या: ही पडताळणी केंद्र सरकारने सुरू केली आहे, ज्यामुळे अपात्र लाभ रोखले जातात आणि निधी योग्य शेतकऱ्यांपर्यंत पोचतो. राज्यात दुहेरी लाभार्थी सुमारे पस्तीस हजार होते, जे वगळले गेले. अठ्ठावीस हजार मृत शेतकरी वगळले गेले आणि उर्वरित जमिनीच्या नोंदीमुळे. ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी पुढे जुळतील त्यांना बावीसाव्या हप्त्यात, म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये अपेक्षित आहे, त्यात एकविसाव्या हप्त्याचा थकलेला निधी मिळेल. सरकारचा दावा, हे अपात्र शेतकरी वगळले गेले, राजकीय हेतू नाही. हे योग्य आहे, कारण यामुळे योजनेची विश्वासघातकता वाढते आणि भ्रष्टाचार टाळला जातो. आता ह्या सगळ्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता किती शेतकऱ्यांना मिळेल, हा प्रश्न उपस्थित होतो. अधिकाऱ्यांनी सांगितले की नमोचा आठवा हप्ता नव्वद दशांश चार एक हजार दोनशे एकेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल आणि त्यातून हे शेतकरी वगळले जाणार नाहीत. व्याख्या: कारण नमो योजना पीएम किसानशी लिंक आहे. पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यावर त्याच लाभार्थी यादी केंद्राकडून राज्याला पाठवली जाते. राज्य ती पडताळणी करून वित्त विभागाकडून आर्थिक तरतूद मंजूर करतो आणि त्यानुसार नमोचा हप्ता, म्हणजेच दोन हजार रुपये, वितरित होतो. म्हणून पीएम किसानमधून वगळलेले, म्हणजेच दुहेरी, मृत, नोंदी त्रुटी शेतकरी नमोमधूनही वगळले जातील. जो नव्याण्णव लाखाचा आकडा होता, त्यात चार लाख पेंडिंग होते आणि दुहेरी, मृत, नोंदी त्रुटीमुळे सहा लाख वगळले गेले, म्हणून नव्वद लाख राहिले आणि त्याचाच नमोचा आठवा हप्ता मिळेल. हे लॉजिकल आहे, कारण दोन्ही योजना एकाच डेटाबेसवर चालतात, ज्यामुळे डुप्लिकेशन टाळलं जातं आणि निधी वाया जात नाही. नमोचा आठवा हप्ता कधी जमा होईल याबाबत अद्याप अधिकृत अपडेट नाही. सध्या नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुकांचा आचारसंहितेचा कालावधी आहे, त्यामुळे डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. व्याख्या: राज्य सरकारवर विविध लोकप्रिय योजनांचा, जसे लाडकी बहीण, श्रमिक कार्ड यांचा आर्थिक बोजा आहे, त्यामुळे निधी उभारणी आणि वित्त विभागाची मान्यता मिळवणं आव्हानात्मक आहे. पण जेव्हा अपडेट येईल तेव्हा तो पोहोचवण्याचं आश्वासन आहे. नवीनतम अपडेट म्हणजेच नोव्हेंबर तीस दोन हजार पंचवीसपर्यंत. काही स्थानिक बातम्यांनुसार, म्हणजेच अहमदनगर लाईव्हनुसार, डिसेंबरच्या विशिष्ट तारखेला, म्हणजेच शक्यतो दहा ते पंधरा डिसेंबरला आठवा हप्ता जाहीर होण्याची शक्यता आहे आणि एक्क्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळेल, म्हणजेच सातव्या हप्त्याच्या आधारावर. हे पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याशी सुसंगत आहे. शेवटी, तुम्हाला पीएम किसानचा लाभ मिळाला का? नमोचा हप्ता कधी वितरित होईल? तुम्हाला काय वाटते? अशा प्रश्नांसह Maharashtra Update यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्याचं आवाहन आहे. पुन्हा भेटू. धन्यवाद.